नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. वैभवशाली banjara परंपरेच्या साज शृंगारासह amruta फडणवीसांनी santsevalal महाराजांना समर्पित सादर केले नृत्य. व्हिडिओ सोशल मीडियावर घालत आहे धुमाकूळ. सविस्तर वृत्त. संपूर्ण विश्वात ज्या ज्या ठिकाणी banjara समाज राहतो त्या त्या ठिकाणी आजपासून santsevalal maharaj जयंती सप्ताह सोहळा साजरा केला जात आहे. हा जयंती सप्ताह सोहळा आजपासून सुरू होत असून दिनांक पंधरा फेब्रुवारीला या जयंती सप्ताह सोहळ्याची सांगता होईल. संपूर्ण सप्ताहभर भजन, कीर्तन, प्रवचन व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. banjara समाजाला अत्यंत वैभवशाली अशी परंपरा आहे. संपूर्ण विश्वात विखुरलेल्या banjara समाजाची खानपान, पेहराव, बोलीभाषा, रूढी परंपरा एकच आहे. मागील काही वर्षांपासून उच्च पदस्थ, उच्च विद्याविभूषित आणि प्रगत शहरात राहणाऱ्या banjara तरुणी आणि महिलांनी banjara वेश परिधान करण्यासाठी एक क्रेज निर्माण झाली आहे. त्यामुळे आता banjara समाजातील नोकरवर्ग, मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुणी आणि महिलांचा पारंपरिक पेहरावाकडे कल दिसत आहे. एक अत्यंत वैभवशाली परंपरा लुप्त होण्यापासून वाचली याचे जागरूक समाज बांधवांना सार्थ अभिमान आहे. आणि आज नेमक्या सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार devendrafadanvis यांच्या सौभाग्यवती amruta फडणवीसांनी banjara पा-, पारंपरिक पेहराव परिधान करून banjara बोली भाषेतील santsevalal महाराजांना समर्पित असे sevalal र मारो बापू sevalal र म्हणत अत्यंत सुंदर नृत्य अदा सादर केली आहे आणि तो व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला बघूयात तर amruta फडणवीसांनी सादर केलेले banjara गीत आणि नृत्याविष्कार.
आभाळ र छाया तू धरती र माया र, तू मार ध्यान मन म तूच मार काया र. आभाळ र छाया तू धरती र माया र, तू मार ध्यान मन म तूच मार काया र. तूच गीत तूच भजन तूच सूर ताल र, तूच गीत तूच भजन तूच सूर ताल र. मारो जीव मारो देव बापू sevalal र.
sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र.
फुलायो तू रान बापू पाणी रसरी तू, फुलायो तू रान बापू पाणी रसरी तू. गोधन चाराय वाळो गोकुळे रहरी तू, गोधन चाराय वाळो गोकुळे रहरी तू. तूच दान तूच रात तूच सालो साल र, तूच दान तूच रात तूच सालो साल र. मारो जीव मारो देव बापू sevalal र. sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र, sevalal र मारो बापू sevalal र. बळगी जुन रूढी तूच नवधार र, बळगी जुन रूढी तूच नवधार र अंगारे म तपरी छोरी मायरो तू पाझर र अंगारे म तपरी छोरी मायरो तू पाझर र याडी भेण दखी दिन के दो तू न्याळ र याडी भेण दखी दिन के दो तू न्याळ र मारो जीव मारो देव बापू sevalal र
sevalal र मारो बापू sevalal र sevalal र मारो बापू sevalal र sevalal र मारो बापू sevalal र sevalal र मारो बापू sevalal र.
sevalal sevalal
देव बापू sevalal
भटके वाळो समाज राखो
प्रकाश वाळो sevalal
मन घोडो का गोक दो
घोडा वाळो sevalal
समाजेरो मान रखाडो
पगडी वाळो sevalal
जीवन नैया पार किदो
माती वाळो sevalal
याडी भेन मान रखाडो
याडी sevalal
बाल सरी को प्रेम किदो
भाया बापू sevalal
sevalal sevalal मारो देव बापू sevalal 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 मारो देव बापू sevalal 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 मारो देव बापू sevalal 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 मारो देव बापू sevalal.